Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आहे मंगळवार आणि आज हेवी रेनमुळं ह्या दोघांना सुट्टी आहे स्कूलला, तर ही आहेत. तर मी उशिरा उठले, म्हणजे I think 9 वाजता उठले, कारण मला रात्री झोपच नाही. हे गेले, त्यांचं रिलेटिव्ह गावातलं कोणतरी ऑफ झालं, त्याच्यामुळं ते हॉस्पिटलला बघायला गेलेले. त्याच्यानंतर मग त्यांचं ठरलं परत गावी जायचं नातीला. मग घरी आले ते 3 वाजता, त्यांचं उरकून 3:30ला परत गेले लगेच कपडे वगैरे चेंज करून गावाला. मग त्याच्यामुळं आता ते गावी गेले सकाळी, आता कधी येतील काय माहिती. तर आम्हीच घरी आहे, त्याच्यामुळे माझी रात्रभर झोप नाही. हे आले, दरवाजा उघडला, त्याच्यानंतर जाताना लावलं, त्यामुळे झोप मोड झाली सगळी आणि मग झोपच नाही. त्याच्यामुळं मग मी जरा सकाळी उशिरा उठले. तर तिनं TV लावली बाहेर आराध्यानं, त्याच्यामुळं मग आवाज येतोय म्हणून आत आले परत. तर 11 वाजलेत आता, 11:15 वाजलेत. फक्त चहा झालाय आमचा, आंघोळ वगैरे करून चहा बिस्किट खाल्लंय नाश्त्याला. आणि आता बघू काहीतरी आमच्यासाठी बनवू. तर हे कधी येणार आहेत काय काय माहीत नाही आहे. आणि आज तर बघा पाऊस नाही आहे, पावसामुळे सुट्टी दिली आहे आणि आज पाऊसच नाही आहे, थोडंसं ऊन पडल्यासारखं झालंय. तर गेल्या वर्षी पण असंच झालेलं, जेव्हा सुट्टी द्यायचे
मी बाहेर निघाली आहे.
कशाला, जेव्हा जेव्हा सुट्टी द्यायचे तेव्हा नेमका पाऊस नसायचा. काल होता भरपूर पाऊस, आज नाही आहे. तर आज ह्या मुलांना चांगली सुट्टी भेटली. तर आता उरकते पटपट पटपट काम, सगळं काम बाकी आहे, फक्त आंघोळ आणि नाश्ताच झालाय. तर असंच कंटिन्यू करा. तर इथं मी उरकलं लादी वगैरे जे काय काम असतं आपलं दररोजचं ते. आणि त्याच्यानंतर आता 12 वाजलेले आणि या दोघांना म्हटलं जेवायला द्यावं. कपडे धुवायची बाकी होती, कपडे भिजत घातलेली. आणि इथे मी काल केलेलं आलू पराठा ह्या दोघांना टिफिनला, काल सोमवार होता त्याच्यामुळे, आणि त्यामुळं त्याचं थोडंसं सारण राहिलेलं, मग फ्रीजमध्ये ठेवलेलं आणि म्हटलं यांना नाश्त्याला आज द्यायचं दोघा म्हणजे ह्यांच्यासाठी नाश्ता करायचा आलू पराठ्याचा, त्यांच्यापुरते 2 होतील, कारण त्यांना नाश्त्याला वेगळं काहीतरी करावं लागतं. ही दोघं दूध पितात पण मग त्यांना वेगळं करावं लागतं. म्हटलं ह्याच्यामध्ये होऊन जाईल म्हणून ठेवलेलं. तर कशाचं हे अचानक गावी गेलं त्यामुळं राहिलं. मग ह्या दोघांना म्हटलं आता पीठ पण होतं, कारण काल रात्री सोमवार होता त्याच्यामुळे चपाती बनवलेली, तर जास्त पीठ झालं त्यामुळं 2 चपात्याचं नेमकं पीठ राहिलेलं. मग पीठ पण होतं, पीठ पण मळायची गरज नव्हती. आणि त्याच्यामुळे मग मी काय केलं, 2 पराठे केले दोघांना, 2 नेमके झाले. मग आता त्या दोघांना द्यायचं आहे जेवायला, 12 वाजलेत, त्यामुळे म्हटलं गरम गरम द्यावं.
मग पराठे केले दोघांपुरते दोन आणि त्याला मस्त तूप लावून त्या दोघांना दिलं खायला. तर दही नव्हतं आणलं, मग ती दोघं बोलत होती की दहीच पाहिजे आम्हाला खायला. मग म्हटलं सॉसबरोबर खा, कारण दही तेवढ्यासाठी आता कुठं आणायला जाणार आणि खोकला पण झाला आराध्याला, सर्दी पण आहे, तर म्हटलं नको. आणि सॉस पण माहिती आहे आंबट असतोच, पण पर्यायच नव्हता, कारण ती दोघं असं काय खाणार नव्हती कोरडं, त्यांना काहीतरी लागणारच होतं. मग थोडे थोडे सॉस मी दिलेला आणि नंतर त्या दोघांपुरतं हे केलं. आणि मला रात्रीच्या चपात्या 2 शिळ्या होत्या. परत रात्री जे मी केलेलं जेवण ते थोडं थोडं सगळं शिल्लक होतं. भात होता, पावट्याची आमटी होती आणि भजी केली ना कांदा भजी की अजिबात जेवणच जात नाही. आणि दर सोमवारी काय पण करा, पण ह्यांना भजी कांदा भजी लागतातच लागतात. तर तेच झालं ह्यावेळेस पण. काल पण केली होती कांदा भजी आणि दरवेळेस तेच होतं, कांदा भजी गरम गरम खातो आणि नंतर जेवणाची भूकच राहत नाही, एक पण चपाती जात नाही असं होतं. दरवेळेसच माझं असं होतं. तर आज पण तसंच झालेलं, त्याच्यामुळे 2 चपात्या शिळ्या राहिलेल्या. आणि आदिराजला पण भजी आवडतात, तो पण भरपूर भजी खातो, मग परत जेवत नाही, उगाच भात वगैरे थोडासा खाल्ला तर. मग त्याच्यामुळे पावट्याची आमटी केलेली ती शिल्लक होती, भजी होती, 2-3 भजी होती I think त्या प्लेटमध्ये आहेत. तर चपात्या 2 शिळ्या होत्या, तर त्या मी खाणार होते बाकीचं. मग ह्यांच्यासाठी पराठा झालेला आणि भात पण होता. मग ही दोघांनी म्हटलं डाळ म्हणजे भात पण चारता येईल ह्या दोघांना नंतर माझ्याबरोबर जेवताना. मग ह्यांना 2 गरम गरम पराठे केले आणि त्याच्यानंतर मी कपडे धुतली, किचन आवरून. तर मी काय लगेच जेवायला नाही बसले, मला सगळं काम झाल्याशिवाय जेवणच जात नाही. आणि टाईम पण नव्हता झाला रेग्युलरचा, 12 12:30 I think वाजलेले. तर म्हटलं तोपर्यंत आपले कपडे धुवून होतील. मग पराठे करून त्या दोघांना दिले आणि नंतर कपडे धुवून घेतले मी किचन साफ करून. तर स्वयंपाकच नसल्यामुळे जास्त आज भांडी पण नव्हती जास्त, सकाळची चहाची वगैरे मी घासलेली आणि फक्त आता राहिलेली ती म्हणजे फक्त ही पळपूट लाटणं 1-2 डिश वगैरे होत्या तेवढंच. मग किचन क्लीन केलं, ते व्यवस्थित सगळी भांडी वगैरे घासून हे केलं आणि कपडे धुवून घेतले. तर इथे गव्हाचं दळण मी का करून दिलं होतं, ठेवलं होतं आणि ते आणायचं लक्षातच नव्हतं, रात्री ठेवलेलं आणि आणलं नव्हतं. तर आता गव्हाचं जे पीठ संपलेलं त्याचा डबा रिकामा केला घासण्यासाठी, त्याच्यातलं पीठ होतं थोडंसं ते एका भांड्यामध्ये काढून ठेवलं आणि डबा घासून म्हटलं दळण आणायला जावं. तर दळणाचं लक्षात नव्हतं, जेव्हा मी डबा हे केला तेव्हा लक्षात आलं. तर इथं आराध्याचं चाललंय बघा, मी घासते डबा, मी घासते डबा चाललंय तिचं. तर तिचा कारभार असाच असतो, तिला सारखं काम करायचं असतं आणि घरी तिला अजिबात करमत नाही. तर आज सुट्टी होती तर तिला करमत नव्हतं, मग सारखं असं काहीतरी काम करावं लागतं. अभ्याससुद्धा करत बसते ती, तिचं रेग्युलर काय नाही काय चालूच असतो, हात अजिबात बंद नसतो. काम जरी नसलं तरी ती अभ्यासाचं काय पण ड्रॉइंग करेल किंवा काही तिच्या मनाला येईल ते. दुपारची झोपायची सवय मोडली तिची, त्याच्यामुळं दुपारचं पण झोपत नाही ती, असं सारखं काय नाही काय करत राहते. तर ती म्हणत होती की मी डबा घासते, म्हटलं तुला नाही घासता येणार, एवढा मोठा तिला थोडी डबा घासा येणार. तर मग मी तिला नको म्हटले तरी तिचं बघा चाललंय इथं.
तर इथे बसले मी कपडे धुवाय आणि यांची कपडे बघा सेपरेट मला भिजत घालावे लागतात, सेपरेट धुवावे लागतात, नाहीतर यांचा ओरडा खावा लागतो. हे म्हणतात माझी मला मशीनला पण लावायची नाहीत कपडे, त्यांची सेपरेट धुवायची, सेपरेट भिजत घालायची, त्याला कोणता डाग नाही पडला पाहिजे, नाहीतर मग बोलणे बसतं ते. मग त्यापेक्षा त्यांचं सेपरेटच केलेलं बरं असतं. तर त्यांची सेपरेट घातलेली भिजत आणि इथं रेग्युलरची आमची घासून घेत होते. तर सगळ्यांना हा प्रश्न पडला असेल की मशीन असूनसुद्धा मी हाताने का कपडे धुते. तर मला मशीनची कपडे म्हणजे आवडत नाहीत, निघत नाहीत व्यवस्थित. जर आपली मळलेली कपडे नसतील ना तर मग निघतात ओके. तर ही कशी दोघांची पण खराब होतात, आपली पण कामात घरात कसं पण आपण काम वगैरे करतो तर खराब होतात, इकडं तिकडं डाग पडतात आणि मग ते डाग वगैरे काय जास्तीचं निघत नाहीत मशीनमध्ये, त्यामुळे मला आवडत नाही. पण मोठ्या कपड्यांसाठी बरी आहे मशीन, जेव्हा आपण गोधड्या चादरी वगैरे धुतो त्यासाठी बरी आहे मशीन. रेग्युलरच्या पण कपड्यांसाठी बरी आहे की ज्यांची मळत नाहीत कपडे काय नाहीत त्यांनाच, पण आपल्याला कसं कसं पण हे करायची सवय. तर मग त्याच्यामुळे मग मी काय करते, हाताने धुते, म्हणजे आधी निरम्याच्या पाण्यात घालते, म्हणजे पावडरमध्ये घालते, भिजत घालते, त्याच्यानंतर मग थोडासा साबण लावून घासून घेते किंवा मग तसंच घासून घेते. जर जास्त मळालेली वगैरे नसतील तर ब्रशनं घासते चांगली आणि मग तशीच टाकते बादलीमध्ये आणि मग मशीनला लावते, अशी करते. फक्त घासून हे घेतेच मी कपडे, जी घासण्यासारखी आहेत ती घासून घेते, बाकीची थोडीशी हाताने धुवून मग मी मशीनला लावते. मग मशीनला काय फक्त ह्याच्यामध्ये 30 मिनटामध्ये I think होतात कपडे धुवून, धुवून म्हणजे सुकून वगैरे निघतात. एकदा धुवून होतात आणि एकदा रिन्स होऊन येतात. तर मग रिन्सला जेव्हा हे होतात तेव्हा मग मी त्याच्यामध्ये कम्फर्ट टाकत असते. पण मी डेलीचे कपडे ही ब्रशनं घासल्याशिवाय टाकतच नाही. आता मला सवय पण लागली आहे आणि मला ते जमतच नाही अशी कपडे म्हणजे अशीच टाकायला मशीनमध्ये. रेग्युलरची मी आधी भिजत घालते, ब्रशने घासते आणि नंतरच मशीनला लावते. तर प्रत्येकाच्या ह्याच्यावरती आता कोणी म्हणाल एवढी मशीन आहे तरी हाताने कपडे धुवायचे हौस आणि हे आणि ते, तर असं काही नाही, मला सवय लागली आहे पहिल्यापासून आणि मला आवडत पण नाहीत मशीनमध्ये कपडे धुतलेली. तर सगळे म्हणतील मग मशीन कशाला घेतली. तर मशीन आम्ही केव्हा घेतलेली, आदिराज जेव्हा माझ्या पोटात होता आणि जेव्हा माझं म्हणजे जास्त I think 6-7 महिने झालेले तेव्हा मला लादी पुसायला व्यवस्थित बसायला यायचं नाही, कपडे धुवायला बसायला यायचं नाही. मग त्याच्यामुळं ह्यांनी माझ्यासाठी मशीन घेतलेली आणि डिलेवरीच्या पण नंतर मला भरपूर उपयोगी पडली मशीन, त्यावेळेस मशीन घेतलेली. तर सगळं काम झाल्यावर, माझं जेवण झाल्यावर मग मी यांचा अभ्यास घेत बसले दोघांचा. तर आदिराजला पोएम स्कूलमध्ये सांगितले 2 पोएम पाठ करायला, तर त्याचेच मी पोएम घेत होते, तर त्याच्या लक्षातच राहत नव्हतं.
आणि भरपूर वेळा मी त्याला एक लाईन शिकवली, पण त्याच्या लक्षातच राहीना. विचारलं की विसरायचा, विचारलं की विसरायचा. आणि मग मी त्याला इथं बोलत होते. मारलं तर नव्हतंच बरं का त्याला, नुसतं रागवलं ना तर लगेच रडायला येतं. मग रुसून बसणार, रडणार, मग नाटक करणार. लय नाटक करतो अभ्यासाच्या बाबतीत.
तर आमचा आधी पोएम सगळी पाठ करणार आहे आणि तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. की नाही बाबू? पिल्या बोलणार ना तू? काय पिलू, कॉम्पिटिशन मध्ये काय म्हणणार तू?
तर बघा 10-12 वेळेस त्याचं घेऊन सुद्धा त्याच्या दोन लाईनी पण लक्षात नाही राहिल्या. मग म्हटलं जाऊ दे आता, थोडंसं त्याला रिलॅक्स होऊ दे, नंतर घेता येईल. मग त्याच्यानंतर त्याला झोपवलं. तर त्याच्यानंतर काय ब्लॉग घेतला नाही मी, कारण तेच सुद्धा होतं काही हे तर येणार नव्हते, त्याच्यामुळं संध्याकाळी जेवण पण नव्हतं करायचं. जेवण म्हणजे फक्त डाळ आणि भात केलेला मी. मग ही दोघं संध्याकाळी क्लासला गेली वगैरे तेच. आणि हे रात्री उशिरा आले, 11 वाजता आले आणि जेवण आलेले, त्याच्यामुळं मग आमचं आम्ही उरकलं. तर हा ब्लॉग घेतला आहे मी दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे बुधवारचा सकाळचा. तर सकाळी आज मला लेटच झालेला उठायला, 7:30 वाजून गेलेले. नंतर मग मी उठले. तर पटापट काम करायला घेतलं. पहिल्यांदा गॅसवर पाणी ठेवलं आंघोळीसाठी आणि जे वाटाणे रात्री भिजत घातले होते टिफिनला डब्याला देण्यासाठी ते कुकरला लावले एका साईडला आणि इकडं पाणी भरायला घेतलं. तर आता जसं पाऊस पडतोय तसं पाणी असतंय जरा उशीरपर्यंत, 9-10 वाजेपर्यंत असतंय. तर मी उठल्यानंतर मोटर लावलेली, मग पहिलं मग पाणी भरायला घेतलं. डेलीचं डेली सकाळी कधी कधी भरते, लयच वेळ झाला तर मग दुपारच्या पुढं भरते पाणी प्यायचं, स्वयंपाकासाठी जे लागतं ते. तर आता मी काय केलं आहे, पाणी गरम प्यायला सुरुवात केली आहे परत आम्ही, कारण आता पाऊस पडतोय, जरा खराब पाणी वगैरे येतं आहे. तर ह्यांनी सांगितलं आहे की आता गरम कर पाणी प्यायला. जसं मी उन्हाळ्यात गावाला गेले होते तसं हे नळाचंच पाणी पित होते. ह्यांनी काय स्वतःच्या हातानं गरम करून वगैरे पिलं नाही, त्याच्यामुळे आम्ही आल्यानंतर पण तेच कंटिन्यू केलं, नळाचंच पाणी पिलं. पण त्या दिवशी ह्यांना कळालं की नळाचंच पाणी आहे. तर मग हे म्हणले की गरम पाणी करत नाही आता. म्हणलं नाही करत गावावरून आल्यापासून. तर मग म्हणले आता कर, आता पावसाळा चालू झाला आहे ना, यावून त्यावर पाणी असं येईल तसं येतं आहे. मग मला रेग्युलरचं ड्युटी वाढली, एक काम वाढलं पाणी तापवायचं. त्याच्यामुळं मग मी काय करते, एक रात्री तापवते, एक सकाळी तापवते, कळशी होऊन जातं. तर रात्री तापवलेली कळशी तशीच आहे, मग पितळाच्या कळशीत मी ओतून ठेवते, जे पितो आम्ही पाणी पितळाच्या कळशीतलं. मग आधी हंडा भरून घेतला, त्याच्यानंतर पितळची कळशी साफ केली. तर मी ते जादुई पाणी नेन ते बसत नाही करत, आपलं जी पितांबरी आहे त्यानंच घासते, त्याला पण तेवढाच वेळ लागणार, ह्याला पण तेवढाच वेळ लागणार. आणि ही डीमार्टची पितांबरी खूप छान आहे, लगेच निघतं, जास्त त्याला हे नाही करावं लागत, घासत बसावं नाही लागत, लगेच निघतं चांगलं. आणि हात काळे वगैरे पण होत नाहीत ह्या पितांबरीनं. पहिली जी मी पितांबरी वापरायची ना, त्यांना हात काळे, नखं काळी, सगळं काळं पडायचं आणि लवकर निघायचंच नाही ते. पण ही पितांबरी चांगली आहे, थोडंसं घासलं तरी लगेच निघते.
मग पितळाची कळशी घासली, त्याच्यामध्ये जे गरम पाणी केलेलं ते ओतलं आणि मग दुसरी पण कळशी एक पिण्यासाठी तापवण्यासाठी भरून ठेवली. तोपर्यंत इकडं आंघोळीचं पाणी गरम झालं आणि इकडे वाटाणा पण शिजले. तर सकाळची दररोजचीच अशी गडबड असते आणि अक्षरशः मुलांनाच काय म्हणायचं आहे, जागच येत नाही आणि उठूशीच वाटत नाही. असं वाटतं की अजून 5 मिनटं झोपावं, अजून 5 मिनटं, खूप लेट होतं मग उठायला. तर तसंच झालं, आज लेटच झाला. तर त्याच्यानंतर रेग्युलरचं चपाती भाजी करून घेतली. 8:30पर्यंत माझं चपाती भाजी होती, कधी कधी होतं थोडा लेट, तर आज वेळ झालेला त्यामुळे 8:45 वाजलेले. मग चपाती बनवत बनवतच ह्या दोघांना उठवायचं, उठा उठा करायचं. 4-5 वेळा उठवल्याशिवाय ती उठतच नाही ती. मग पहिली त्यांना आंघोळ देते मी त्या दोघांना, कारण ट्युशनला जायचं असतं. त्या दोघांना आंघोळ घालायची आणि त्याच्यानंतर मग त्यांना नाश्ता द्यायचा आणि मग त्यांना क्लासला लावल्यानंतर तोपर्यंत ह्यांची आंघोळ वगैरे होती, मग यांच्या नाश्त्याची तयारी करायची. तर त्यांचा पण आज काय मी नाश्ता केला नव्हता, कारण यांना म्हणलं आज नाश्ता काय करू, तर हे म्हणले मला पण भूक नाही जास्त, आपलं दूध आणि बिस्किट दे. मग यांचं पण भागलं दूध बिस्किटावर आणि लेट झाला ना, आणि त्याच्यात आणखीन तिसऱ्या वेळेस नाश्ता करायचा म्हटलं ना तर लयच पळापळ होती, लयच गडबड होती. मग ह्या दोघांना सोडल्यानंतर त्यांना चहा बिस्किट दिलं आणि आंघोळ वगैरे मी ते गेल्यानंतर केली, कारण मी आंघोळीला जाणार तर हे म्हणले मी ऑफिसला गेल्याशिवाय जाऊ नको, कारण दरवाजा लावायला परत उघडाच राहतो मग दरवाजा. त्यामुळं मग मी त्याच्यासाठी माझी 10 ते 15 मिनटं गेली ह्यांचं उरकस तोपर्यंत. तोपर्यंत मी झाडू वगैरे मारला आणि पाण्याची कळशी बघा मी ठेवली तापवण्यासाठी आणि तशीच ठेवली, गॅसच चालू करायचा विसरून गेले, गडबडीत असंच होतं. तर इथं ठेवला चहा माझ्यासाठी, म्हटलं चहा चपाती आज खावी, चपाती घेतली आहे खायला, बिस्किट पण दररोज दररोज नको वाटतं खायला. आणि परत पाण्याचा गॅस चालू केला, नंतर लक्षात आलं की गॅस चालू नाही केलेला. तोपर्यंत मग चहा पेज तोपर्यंत पाणी पण तापतं. तर इथं मालकीचं जे बिस्किट आहे ते मला लय आवडतं, मग ते खात खात मग ते झालं. तर भांड्याचा राडा असाच पडतो, जोपर्यंत आराध्या जात नाही ना स्कूलला तोपर्यंत भांड्याचा राडा असाच असतो. तिला सोडून आल्यानंतर मग मी भांडी वगैरे घासते, तोपर्यंत लादी आणि फक्त झाडू एवढंच होतं माझं काम. त्याच्यानंतर आराध्या आली ट्युशनवरून, लगेच तिचं उरकायला घेतलं. तर तिनं कपडे वगैरे चेंज केली. नंतर तिच्या वेण्या बांधाव्या लागतात, कारण तिला मोठे केस आवडतात, ती काय केस कापून द्यायना झाली. मग असं मधून भांग पाडाय गेले ना नाकावरून असा कंगवा घेतला, तिला लई छान वाटतं, मज्जा वाटते. तर त्याच्यानंतर मोठ्या मुश्किलीचं काम असतं की वेण्या घालायच्या, आणि तिची लई नाटकं असतात. आता एवढी एवढी आहे तरी ती म्हणते अशीच वेणी झाली, तशीच झाली, वाकडीच झाली, आणि छोटीच झाली, एक मोठी झाली. तिची लई नाटकं असतात, सगळं व्यवस्थित लागतं तिला. मग मला तर एवढा कंटाळा येतो ना हिच्या वेण्या घालायचा, 2 ते 3 वेळा तरी एक वेणी सोडावी लागती, परत परत घालावी लागती. तर सेम तसंच झालं आणि त्याच्यातनं पण तिला आजचं काय एक वेणी आवडली नव्हती, त्यामुळं बघा आता ती कशी करते. तर ती म्हणत होती की आत्ताच्या आता एक वेणी सोडून व्यवस्थित घालून, खूप लेट झालेला आधीच.
तर आली आदिराजला सोडून आणि
जेवण पण झालं आहे माझं आज लवकर, आदिराजबरोबरच जेवले. तर आता मशीन कपडे वगैरे काढलेत मशीनमधले धुवायला टाकलेली आणि आज मला करायची मशीन क्लीन. मी कोणती पावडर वापरते मशीन क्लीन करायला ते तुम्हाला आज दाखवते आणि मशीन कशी क्लीन करते मी ते पण दाखवते. तर काही जण करतात, काही जण नाहीत करत, तर प्रत्येकाच्या ह्याच्यावरती आहे. पण मशीन ही महिन्यातून एकदा साफ करायलाच पाहिजे. जर रेग्युलर तुम्ही यूज करत असाल तर करायलाच पाहिजे. आणि त्याची एक वेगळी पावडर भेटते मशीन ते टब क्लीन करायची, तर ती पावडर खूप महाग असते. फक्त महिन्यातून एकदा आपल्याला एक पॅकेट ते टाकावं लागतं संपूर्ण, ते ना मशीन क्लीन होते असे म्हणतात. तर मी आता जशी मशीन घेतली आहे तशी मी क्लीन करते दरवेळेस. बऱ्याच वेळा असं झालंय की म्हणजे माझ्या बाजूला पण अगोदर ज्या राहायच्या त्यांना पण मी विचारलं तर त्या म्हणल्या की आमच्या मशीनमधून तर मी असं कधी धुतल्यानंतर एवढं काळं पाणी निघतं, एवढं काळं पाणी निघतं, लय घाण पाणी निघतं. पण आत्तापर्यंत माझं असं झालंय की कधीच घाण पाणी निघालेलं नाही, कधीच. मग काय माहिती काय प्रॉब्लेम आहे, नक्की मशीनच खराब नाही माझी झालेली नसते का काय काय माहिती. कंटिन्यू करा, बघा कशी धुते मी.
तर पहिलं तर हे फिल्टर आतमध्ये असतो तो पहिला काढून 2 ते 3 दिवसांना धुवायचा धुवायचा, रेग्युलर धुतला तरी चालेल, पण 2-3 दिवसांनी धुवायचा. त्याच्यामध्ये धागे दोरे कचरा काय पण अडकून बसतो. तर बघा कसा कचरा वगैरे भरून बसलाय, तर तो सगळा आपल्याला धुवायचा आहे. मग तुम्ही ब्रशनं धुवा छोट्याशा किंवा मग काथ्यानं घासा. मी काथ्यानं घासते. तर सगळा व्यवस्थित तो फिल्टर जो आहे हळूवार हातानं सगळा व्यवस्थित घासून घ्यायचा. त्याच्यामध्ये धागे वगैरे अडकलेले सगळे काढून घ्यायचे आणि स्वच्छ करून घ्यायचा. तर तो करून घेतला आधी स्वच्छ मी, आला बसवून घेतला मशीनला.
तर माझी मशीन आहे सॅमसंगची, तर मी सॅमसंगचीच पावडर वापरते मशीनची. तर बघा अशी, तर हे 4चं पॅकेट आहे. 4चं पॅकेट आपल्याला एक पॅकेटवर किंमत आहे बघा 235 रुपये एका पॅकेटवर, आणि एका टायमिंगला एक पॅकेट अख्खं टाकावं लागतं, पॅकेट टाकायचं असतं हे. तर 235 रुपयाला मग 4 पॉकेटचं किती होते?
तर बघा 4 पॅकेटचा बंच घेतला ना 800 ते 1000 रुपयापर्यंत तुम्हाला बसतो. आणि असं एक सुट्टी घ्यायची म्हणली ना तर मग 235 रुपयालाच एक पॅकेट पडणार. आणि त्याच्यामध्ये पण सुट्टी वगैरे पण पावडर मिळते आपल्याला. पण काय होतं माहिती आहे का, ती काय माहीत कशी आहे कशी नाही, मी तर कधीच वापरलेली नाही आहे. पण म्हणतात की सुट्टी पण भेटती. पण मी पहिल्यापासूनच माझी सॅमसंगची मशीन आहे, सॅमसंगचीच पावडर मी वापरते. तर याच्यामध्ये ना फक्त काय आहे, आपल्याला माझी फुल्ली ऑटोमॅटिक मशीन आहे, त्याच्यामुळे फक्त पावडर टाकायची आणि मशीन लावून द्यायची आहे. तर दुसऱ्या मशीनचं कसं असतं मला नाही माहिती, पण माझ्या मशीनचं तर असं आहे, एक पॅकेट एका वेळेस मी पूर्ण टाकते आणि टाकावंच लागतं ते. खूप दिवसातून आपण जर मशीन साफ करत असलो ना तर एक पॅकेट पूर्ण टाकायचंच टाकायचं.
तर आता एवढ्या बाकीच्या मशीनचं मला माहीत नाही, माझ्या मशीनचं फक्त मी सांगते. तरी तुम्हाला काय माहिती असली तरी मला सांगा कमेंटमध्ये किंवा काय. ही मी मशीनची पावडर घेतलेली, जे माझे मशीन दुरुस्त कराय त्यांच्याकडून घेतलेली. I think 800 रुपयाला मी 4 पॅकेट घेतलेले. तर आतापर्यंत मी जेव्हा जेव्हा मशीन क्लीन केली ना तेव्हा कधीच माझं काळं पाणी निघालेलं नाही. तर आज पण मी तुम्हाला दाखवते, मला पण बघायचं आहे, खूप दिवसातून मशीन साफ करते, काळं पाणी निघतंय का रेग्युलरप्रमाणे स्वच्छच पाणी निघतंय. तर जास्त काय आपल्याला विद्या बोलायची नाही त्याच्यामध्ये, जिथं आपण पावडर टाकतो तिथंच ती पावडर टाकायची आहे आणि इको टबचं बटन जे असतं ते क्लिअर दाबायचं आहे. 35 मिनटं मला दाखवली, तर 35 मिनटामध्ये आता होऊन जाईल क्लीन मशीन. तर माझी फुल्ली ऑटोमॅटिक आहे ना, त्याच्यामुळे बघा इथं बटन दिलं आहे इको टब क्लीनचं, ते दाबलं आणि चालू केलं तर 35 मिनटं दाखवतं आहे. तर नेहमीप्रमाणे स्वच्छच पाणी निघाले. आता ह्याच्यामध्ये काय पावडरचा प्रॉब्लेम आहे का कशाचा प्रॉब्लेम आहे मला पण नाही माहिती. तुम्हाला जर माहिती असेल काय तर नक्की मला सांगा. आणि आजचा व्हिडिओ एवढाच, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.